हाताला काय नसेल आपल्यापाशी. हा. तुला आडं पडायचं कोणी सांगितलं? हिंदू आहे ना आपल्याला. किती सोपं गणित आहे. हिंदू आहे, तुम्हाला हिंदू जगवायचा, हिंदू मोठा करायचा, आम्ही हिंदू आहे ना. आरक्षण देताना हिंदू विरोध करतोय आम्हाला. आणि जे आमचा शत्रू तो पाणी वाटीतोय, केळं वाटीतोय. ही रिअल परिस्थिती आहे. तुम्हाला सत्य मानावं लागणार आहे, नाकारून नाही चालणार. ज्यांना आपण आपले म्हणत होतो ते आपल्या पोरांचे मुर्दे पाडायला लागले. आरक्षण मिळवून द्यायला तयार नाही. सगळ्यांनी फळी तयार केली. आता त्या लेवल 150 जणांची केली तुम्ही का? मला विरोध करायचा आहे. तो 150 येऊ दे नाही तर 500 येऊ दे, नाही पालथी पाडले ना त्या आईला खाणार नाही सांगणार. हा. तर किती काय येऊ गेलो आरक्षणात आणि तू कशाला मराठी नाराज उलट त्या येवल्या समजून घ्यायला पाहिजे. आपण विरोध केला तरी मराठा आरक्षणात गेले, त्याच्यापेक्षा कशा नाराज अंगावर घ्यायची, मिळू द्या. राहिले ते किती आता 7-8% राहिले, ते किती राहिले ते मी आता घालणारच. 29 ऑगस्टला मराठी आरक्षणात गेले म्हणजे गेले. आता एक दोन तीन कामं सांगतो तेवढे करा. एकाने गप्प बसायचं नाही हा. पहिलं काम, इथं बसलेल्या प्रत्येक माणसाजवळ 1000 नंबर आहे. मोबाईल मध्ये आहेत का नाही? त्याच्यात 500 तर मराठीचे असते. रोज एक दणका उठवायचा. प्रत्येकाने फक्त फोन करायचे एकमेकाला, मी मुंबईत चाललोय, तू चल. किती सोपं गणित आहे. एखाद्या माणसाला जर 5-50 फोन आले, तो सकाळी फोन करून तुम्हाला म्हणणार, तो पाय पडतो, मला फोन नको करू, 100 फोन आले आता, पण मुंबईला येतो आपण फोन करू. दुसरं काम हे लय महत्वाचं आहे. मराठा समाजातले गावातले सगळे राज्यभरातले ग्रामपंचायत सदस्य सांगायचं मुंबईला चल. सरपंच, माजी सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, माजी आजी सभापती, महापौर, नगराध्यक्ष, आमदार, खासदार, मंत्री यांना सगळ्यांना फोन करायचं आणि सांगायचं मुंबईला चल. तेव्हा नका येऊ द्या, तेव्हा नाही आला तरी हरकत नाही. तुमचा प्रामाणिकपणानं तुम्ही जबाबदारीनं तेवढं काम करा, कारण त्याला निवडून आणताना आपले माणसं रात्रंदिवस डोळे फोडीत. तो मोठा होतो निवडून येऊन, त्याचे पोरं मोठे होते, आपण भिकायला लागतो. त्याला एकच सांगा, आता महे लेकरं माझ्या समाजातले लेकरं मोठे होणार आहेत, फक्त मुंबईला आमच्या संग चल.
आणि तो जर नाही आला तुम्ही त्याला काही बोलू नका, आपल्याला फक्त सांगा तो नव्हता, त्याचा बाजार उठेलच म्हणून समजत मी पाळलाच. तुम्ही डोळ्यावर येऊ नका, काही करू नका. प्रत्येक गल्लीत 5, 50, 100 वाहन मतदान आहे. लय झालं त्याला पाडायला तेवढं, हे तुम्हाला करावंच लागणार. आणि तिसरं काम, प्रत्येकानं संभाजीनगर जिल्ह्यातल्या एक घर एक गाडी काढायची, जे काढायची यावेळेस जी गाडी असेल ते ट्रॅक्टर, टेम्पो, रिक्षा, जीप, काय असेल, मोटरसायकल, सगळं काढा. पर्याय समाजाला खरं बोला, समाजाला खरं बोला, समाज येतो. समाजाला पर्याय खुले करून द्या. समाजाला सांगा ज्याला मुंबईला यायचं त्या 10-15 दिवसात तयारीचा, आणि ज्याला यायचं नाही त्यांनी फक्त आम्हाला मुंबईपर्यंत सोडायला या, तुम्ही वापस या असं म्हणलं समाज येतो. आपण जर म्हणलं ना आमचं मुंबई चला, ते म्हणजे 10-15 दिवस गुतून पडायला लागून बुवा तिकडं. सोपं का वापस या म्हणलं तर हा वापस या म्हणलं येतो मग मुंबईपर्यंत. आणि चौथं काम, संभाजीनगर जिल्ह्यातले जेवढे मास्तर आहेत, डॉक्टर आणि वकील यांच्या पुऱ्याच्या गाड्या ह्यावेळेस बाहेर काढायच्या. यांच्या गाड्या आहेत फक्त बाहेर येत नाहीत काही जणांच्या. यांच्या आणखी नाही का राजकारणी श्रीमंत मराठा, त्या चार लोकांच्या गाड्या बाहेर नाही, कावळे हागू नये म्हणून झाकून ठेवते त्याशी. एवढ्या वेळेस त्यांच्या बाहेर काढायला सांगायचं. ते सगळी मदत करतात आपल्याला, सगळं सहकार्य करतात, फक्त गाड्या बाहेर येत नाही. का बाहेर काढायचं त्याचं कारण सांगतो. 1 लाख मास्तर पास राज्यात, 1 लाख डॉक्टर, 1 लाख वकील, 3 लाख गाड्या यांच्याच झाल्या. नुसते ड्रायव्हर खाली उतरले तर 3 लाख होते. आणि त्याच्यात 4 4 5 5 बसेल 10 लाख रुपये त्यांची एकटीच झाली. आपल्या जवळ वस्तू असून तिचा वापर नाही करत आपण. गरीबाच्या लेकरं टाराका लावते, ट्रॅक्टर लटकते, कुंकड डीजे लावते, जाते. आमचं म्हणणं आहे तुम्ही महत्वाचा घटक यावेळेस सगळे नोकरदार, पोलीस मध्ये असेल, तहसीलदार असेल, तहसीलमध्ये असेल, आरोग्यात असेल, रेल्वेत असेल, कर्मचारी वर्ग जेवढा असेल ना, तुम्ही तुमच्या ड्युटीवर थांबा, तुम्ही आमच्याकडे गाडी देऊ नका. मी आता अंदाज घेऊन आलो पश्चिम महाराष्ट्राचा, विदर्भाचा, मराठवाड्याचा तर चॅलेंजच नाही त्याला. इतके लोक येणार आहेत ना, फक्त निवेदन तुम्ही व्यवस्थित करा. प्रत्येकाला एक घर एक गाडी सांगा, सोडून मुंबईला म्हणा, आरक्षणच भेटलं, टेन्शनच घ्यायची गरज नाही कसलंच. डॉक्टर वकील यांना पण सांगा, की तुम्ही तुमच्या गाड्या तिकडे घ्या म्हणून. तुम्ही फोन करा ना. ज्याला बाहेर फिरायची भीती वाटते, राजकीय नेत्याचा काही त्रास आहे, त्रास असला मला सांगा बरं का. कुणी लपवून ठेवू नका. संभाजीनगर जिल्ह्यातून महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो, एखादा राजकीय नेता, मंत्री, खासदार, आमदार जर म्हणत असला मोर्चाला जाऊ नको किंवा हळूच फोन करून त्याच्या कार्यकर्त्याला सांगत असले तर मला सांगा, त्याच्या दुकानाचं कुलूप लावायची जबाबदारी माझी. आता किती बी मोठ्या बापाचा असू द्या, त्याला मी नीट करतो, पण तसं शक्यतो नाहीये. मला वाटतं तसं होणार नाही, कारण सगळे आता जागे झाले. सत्ता असली म्हणून काय झालं? सत्ता आहे म्हणून का पोराचं पोरीचं शिक्षण मोफत होत नाही, पोरा पोरी नोकरी लागत नाही. सत्ता असली तरी आरक्षणाचीच गरज आहे. मुंबईला सगळी तयारी केली आपण. यावेळी सगळे बाबा लावले, नामवंत बाबा घेतले शाहीर साहेबांनी कीर्तनाला, संध्याकाळी कीर्तन आहे. नामवंत गायक आणले, वाजणारे बी आणले, नामवंत धडाधड चालणारे यावेळी मुंबई. शाहीर बी जबरदस्त आणले, दुपारच्याला शाहीर, तिसरा पारच्याला संगीत भजन, असे गायक आणले डेंजर ना. तुम्ही फोटो बघितला, आता आम्ही व्हायरल करवाले ते पॉम्पलेट. तुम्ही म्हणता मग डेंजर आणले वहिनी, लाखाच्या सोपाऱ्या त्यांच्या. त्यांना सांगितलं 8 आणा बी देणार नाही. ते म्हणले फुकट, ते म्हणले फुकट. शाहीर आणले, संगीत भजने, कीर्तन ठुलेत मोठमोठ्या बाबांचे, जे टीव्हीवर बाबा होते तेच बाबा. एका फोनमध्ये ते बिचारे म्हणले आपलं फुकट हो, डीजे सुद्धा देऊ नका, फक्त त्याची एक आट आहे. ते म्हणले कीर्तन महा आहे. त्या दिवशी पोराला मला मला आट येऊन दिले, ते म्हणले ते ढकलू होय तिकडे बाबा काय माहित नाही, चाल सर मग तेवढी फक्त एक आट घातली आम्हाला मध्ये येऊन द्या. मग हा नाही ते आम्ही सांभाळतो. ज्याला कीर्तन ऐकायचं ते कीर्तन ऐका, ज्याला भजन ऐकायचं त्याने भजन ऐका, ज्याला शाहिरी आवडते त्याने शाहिरी जबरदस्त पवाडे ऐका, आणि ज्याला काहीच आवडत नाही त्यांनी आपण आपल्या गाडीला डीजे घेतलेले चलून धांगाड धांगाड तो बॅगा करीत तिकडे काय करतो मग आता? कुठला दणदण करा मी काय करू आता, ते ऐकतच नाहीत म्हणलं. कुठलं एका कोपऱ्यात चलू दे, तिकडे गोटे गाटे, तिकडे गोटे बी अवघड अशी मुंबई असे गोटे बसता आहे ना त्याच्यावर उठता आहे ना. ह्या परिणामा दिलंच ना चॅलेंज, देवेंद्र फडणवीस चॅलेंज दिलंच ना, काही बोललो का मी त्याला? त्यांना म्हणतो बाबा जाऊन दे त्यांना साहेब, ते साहेब म्हणतो काय करतो मग आता? मी मीडियावाल्याचा खरंच सांगतो, मला सन्मान करतो, कारण 2 वर्ष झालं त्यांनी मराठा मुद्दा असा लावून धरला म्हणून.
मी लाईव्ह होतो आणि त्या लाईव्ह मध्ये ते म्हणले, ते मुख्यमंत्री प्रमुख माणूस आहे. त्याला नका बोलू बुवा, आर तुर चांगलं बोला करून चांगलं बोलू, एवढं बार काय आता. आपण नाही का बैलाला समजा पेंड नेतो, पेंडात मीठ बी टाकायला तर तेव्हा ती बैल पेंड खातो सगळी, नाही तर खात नाही, नुसता जी बोलितो अशी. जाऊ द्या बुवा, मला ऐकायला काय मोठा माणूस येतं, काय करता मग त्याला आता? मोठा आहे म्हणल्यावर मोठाच नाही, माझ्या एवढाच असेल समजा ते, पण मोठा तर मोठा, काय त्याला मोठा काय त्याला? मराठी का लहान आहे का? मराठीनेच बसेल त्या खुर्चीवर. आणि मी मुख्यमंत्री पदावर बोलत नाही. अरे मला लय अक्कल आहे. काही काही ना मी येडा वाटतो, येडा तर येडा, 3 कोटी हात घातले मी येड्याने, येडा तर येडा. देवेंद्र फडणवीस सोडून मला कोणीच येडं म्हणत नाही. देवेंद्र फडणवीस लय बेकार सांगितलं, तुम्हाला नाही कळायचं.